माणिकराव कोकाटेंना आज अटक होण्याची शक्यता आहे. नाशिक पोलिसांचं पथक आज मुंबईला येणार असल्याची माहिती आहे, तर अटक वॉरंट मिळालेलं आहे आणि त्यामुळं नाशिक पोलीस कारवाई करणार का याकडे लक्ष असेल. सध्या कोकाटे मुंबईतील लीलावती रुग्णालयामध्ये दाखल आहेत आणि त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यामुळे आज कोकाटेंना अटक होण्याची शक्यता आहे. ही अटक होते का, नाशिक पोलीस मुंबईला येतात का, हे सगळं पाहणं महत्त्वाचं असेल. आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. किरण, काय नेमकी माहिती नाशिकमधून समोर येते? नाशिकचे पोलीस मुंबईला आज येणार आहेत का? आले तर अटकेची कारवाई होणार आहे का?
विक्रांत, आपल्याला माहिती आहे की माणिकराव कोकाटे यांच्यासह त्यांचे बंधू यांच्यावर नाशिकच्या न्यायालयानं अटक वॉरंट जारी केलेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं जर बघितलं तर नाशिकच्या उच्चभ्रू वस्तीमध्ये चार सदनिका लाटल्याप्रकरणी माणिकराव कोकाटे यांच्यावर आरोप सिद्ध झालेले आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर दोन वर्षांचा कारावास आणि दहा हजार रुपये प्रत्येकी दंड अशा स्वरूपाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. त्या सगळ्या अनुषंगानं माणिकराव कोकाटे यांची आमदारकी आणि एकूणच मंत्रिपद धोक्यात असल्याचं सगळं एकूण चित्र आपल्याला बघायला मिळतं. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर कालच्या दिवशी अटक वॉरंट जारी झाल्यानंतर काल सायंकाळी नाशिक शहर पोलिसांना याबाबतचं पत्र मिळालेलं होतं. सध्या मी ज्या पोलीस ठाण्याच्या बाहेर आहे त्याच पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला होता. याच पोलीस ठाण्यामध्ये माणिकराव कोकाटे यांच्या सगळ्या संबंधी गुन्हा देखील दाखल आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अटक वॉरंटचं जे पत्र प्राप्त झाल्यानंतर नाशिक पोलिसांकडनं सरकारी वकिलांसोबत सल्लामसलत करून कारवाईची जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. त्या सगळ्या अनुषंगानं आजच्या दिवशी याच सरकारवाडा पोलिसांचं पथक हे मुंबईला लीलावती हॉस्पिटलमध्ये जाण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी माणिकराव कोकाटे यांच्यावर उपचार सुरू असल्याची माहिती मिळते. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर आता जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने सरकारवाडा पोलिसांकडनं केली जाते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र जी आपल्याला माहिती मिळते त्यामध्ये सरकारवाडा पोलिसांचं पथक म्हणजेच नाशिक शहर पोलिसांचं पथक हे मुंबईला आज जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे माणिकराव कोकाटे यांना अटक होते का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्या सगळ्या अनुषंगानं आता येत्या काळामध्ये नाशिक शहर पोलिसांच्या माध्यमातून काय कार्यवाही केली जाते, कायदेशीर प्रक्रियेचा कसा टप्पा पार केला जातो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद किरण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.